नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज पीरवाडामध्ये आलेलो आहे. आपल्या बाजूला अबुजर शेख हे उपलब्ध आहेत आणि यांच्या बाजूला यांचे काका पण आहे. यांचे दावण दाखवून द्या. पीरवाडामध्ये यांची दावण आहे गावामध्ये.
ले रे, ले ले रे.
हे सेट आहे, यांच्यासोबत तुम्ही सौदा करू शकता.
आणि शेठ आपल्याला आता
तुम्ही या.
या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेठ किती किती जाते?
हे चार चार जाते भाऊ.
चार चार जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
हे गाडीला वाकराला चालू आहे.
गाडीला आणि वकराला चालू आहे. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
या या यांची किंमत आहे सांगायला एक पस्तीस आहे भाऊ.
सांगायला एक पस्तीस आहे.
हा,
देणं कितीला आमच्या?
पाचला एक पाचला देऊन टाकू.
एक पाचला देऊन टाकू भाऊ.
एक पाचला देणं आहे, एक पाचला देणं आहे.
एक एक पाचला देऊन टाकू.
तर शेठ तुमचा नंबर सांगून द्या
हा, शहाण्णव झिरो चार वीस एकोणचाळीस एकतीस.
का आपण आपला पत्ता पण सांगून द्या.
पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
हे सगळे बैल शेटचेच आहे, पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला लागत असेल तर शेटला तुम्ही कॉल करून विचारपूस करून खरेदी करू शकता. तर आता आम्ही तुम्हाला दुसरी जोडीबद्दल माहिती देणार आहे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण आपल्याला शेट माहिती देणार आहेत. तर शेट हे किती किती जाते?
हे दोन दोन जाते भाऊ.
दोन दोन जाते पण दोन्ही पण.
हा, हे गाडीला वाकराला चालू आहे.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट? गाडीला आणि वाकराला चालू आहे. तर काय किंमत ठेवली शेट यांची आपण?
यांची सांगायला पंच्याण्णव आहे.
सांगायला पंच्याण्णव आहे.
हा, पंच्याऐंशी हजारला देऊन टाकू.
आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त? आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी पंच्याऐंशी हजार रुपयाला भेटणार आहे. हे हे आता माल संपलेले आहे शेटपाशी, तर याच्यामुळे दावणीवर आम्ही गा गावात आलेलो आहे. गावाची दावणी यांची पाहू शकता तुम्ही.
ते कोठे
मित्रांनो, ही तिसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण आपल्याला शेट माहिती देणार आहेत. तर शेट हे किती किती जाते दोन्ही पण?
हे चार चार जात.
दोन्ही पण चार चार जाते.
हो, हे गाडीला वाकराला चालू आहे त्यांच्या.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट? गाडीला आणि वाकराला चालू आहे.
हा, यांची सांगायला पंच्याऐंशी हजार आहे.
तर यांची काय किंमत ठेवली आपण? सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. तर आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
पंच्याहत्तरला हजार देऊन टाकू.
पंच्याहत्तरला आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी भेटणार आहे. पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे. यांची आम्ही पहिले पण व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला लागत असेल तर शेटचा मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही विचारपूस करून खरेदी करू शकता. तर धन्यवाद. चौथी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट हे किती किती जाते?
हे दोन दोन जाते.
दोन दोन जाते.
हो भाऊ, हे गाडीला वाकराला चालू आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट? गाडीला आणि वाकराला चालू आहे.
हा,
तर काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची सांगायला पंचवीस आहे. एक पंचवीस आहे.
एक पंचवीस सांगायला आहे.
हा, एक पाचला देऊन टाकू भाऊ.
आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त? आपल्या सबस्क्रायबांना एक पाच लाख जोडी भेटणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. आणि गौरान पण बैल आहे आणि त्याच्यात ते तिकडं व्हाईट कलरमध्ये पण आहे, ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार होतो. आता
इथं आले तर म्हणून पाच हजार रुपये कमी देऊन टाकू.
तिथं आल्यावर पाच हजारला अजून कमी होणार आहे, तुम्ही पाहू शकता. खूप अशी
पंच्याऐंशी हजार पंच्याण्णव हजारला देऊन टाकू.
पंच्याण्णव हजारला ही जोडी भेटणार आहे आपल्याला. तर तुम्ही या कॉन्टॅक्ट करा शेटशी. तर धन्यवाद. तर मित्रांनो, हे एक, एक गावरान आणि एक नागोरी बैल आहे. ते शेट कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सर्व कामाला चालू आहे भाऊ.
सगळ्या कामाला चालू आहे. तर किती किती जाते दोन्ही पण?
हे तासा जाते भाऊ.
दोन्ही पण सहा सहा जाते. तर यांची काय किंमत ठेवली शेट आपण?
यांची सांगायला पंच्याण्णव हजार आहे.
सांगायला पंच्याण्णव हजार आहे.
हा, पंच्याहत्तरला हजारला देऊन द्या.
देणं कितीला आहे? पंच्याहत्तर हजारला ही जोडी देणार आहे. जोडी पाहू शकता तुम्ही, जोडी दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे, सर्व कामाची गॅरंटी आहे.
सर्व कामाला आणून दिले.
मारत नाही काही नाही. तर धन्यवाद. मित्रांनो, या जोडीबद्दल पण आपल्याला शेठ माहिती देणार आहेत. तर शेठ, हे कोणते जातचे बैल आहेत?
हे शेडे जातचे बैल आहे भाऊ.
शेरे जातचे बैल आहेत. आणि किती किती दात आहे शेटी?
हे करदात बैल आहे.
करदात बैल आहेत हे. तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
सर्व कामाला चालू आहे भाऊ.
शेतीच्या सर्व कामाला चालू आहे. तर शेठ, काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची सांगायला पंच्याहत्तर हजार आहे भाऊ.
सांगायला पंच्याहत्तर हजार आहे. आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
पासष्ट हजारला देऊन टाकू.
पासष्टला आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. दाखवून द्या आपल्या सबस्क्रायबांना.
लय गरीब आहे, मारत नाही काही नाही.
ग गरीब शरीफ बैल आहेत, मारत नाही काही नाही काही नाही. तशीच तुमचा नंबर आणि पत्ता पण सांगून द्या.
पिरबोळा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद, ब्याण्णव चौऱ्याऐंशी अकरा एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.
तर धन्यवाद. इथं आता माल संपलेला आहे सगळं. जर तुम्हाला लागत असेल तर इतके बैल उपलब्ध आहेत, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारपूस करून खरेदी करू शकता. याच्यानंतर अडीचशे बैल येणार नाहीत. तर धन्यवाद.